जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आजचा व्हिडिओ अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी आनंदाची खुशखबर देणारी, आनंदाची गुड न्यूज देणारी, चांगली माहिती देणारी असा हा व्हिडिओ आहे. बघा, आता अंगणवाडी सेविका, मदतनीस, प्रभारी मुख्यसेविका ज्या काय असतील अंगणवाडीच्या संदर्भात, अंगणवाडीमध्ये अंगणवाडी विभागात ज्या काय कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांचा पगार आता वाढण्यात आलेला आहे. त्यांचा पगार आता त्या संदर्भातली मंजुरी दिलेली आहे. काहींचा पगार 700 रुपये वाढणार आहे, तर काहींचा पगार 500 रुपये वाढणार आहे, काहींचा पगार 400 रुपये वाढणार आहे, तर काही कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये 300 रुपयांची भरघोस अशी वाढ होणार आहे. तर आता मंडळीनो, बंधूंनो आणि भगिनींनो, अंगणवाडी सेविकांमध्ये आता कोणाला किती पगार वाढणार आहे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया तुम्हाला नम्र विनंती आहे की आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि कमेंट सोडून द्या तुम्हाला जे काही समस्या असतील किंवा काय माहिती पाहिजे असेल तर. चला तर मग आता तुमचा वेळ न दवडता लगेच आपण तुम्हाला या संदर्भातली सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अपेक्षा आहे की तुम्हाला या संदर्भातली माहिती सविस्तर कळेल आणि तुम्ही याला त्यातून तृप्त व्हाल. अतृप्त झाला तर आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही तुम्हाला माहिती देऊन तृप्त करण्याचा प्रयत्न करू. तर बघा, आता महानगरपालिकेतर्फे चालवल्या येणाऱ्या अंगणवाड्यामधील मुख्यसेविका व प्रभारी सेविका आणि प्रभारी सेविका तसेच मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेला आहे. मुख्य सेविकांच्या मानधनात 700, सेविकांना 500 आणि मदतनीसांना 300 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या अंगणवाड्यांच्या धर्तीवर नाशिक शहरात महापालिकेच्या माध्यमातून 310 अंगणवाड्या चालवल्या जातात. या अंगणवाड्यामध्ये 599 कर्मचारी आहेत. सद्यस्थितीत 5 मुख्य सेविकांना प्रत्येकी 8,500 रुपये पगार आहे, तर एका प्रभारी मुख्य सेविकेस 8,120 रुपये पगार आहे. 299 अंगणवाडी सेविकांना 7,720 रुपये पगार आहे, तर 7 प्रभारी सेविका आहेत व 287 मदतनीस आहेत. यांना अनुक्रमे 7.5 व 7,000 रुपये इतका पगार आहे. आता या मानधनात वाढ करण्याबाबत 25 एप्रिल 2025 रोजी आयुक्तांनी मंजुरी दिलेली आहे. आता वाढीव पगार कसा असणार आहे बघा, त्यानुसार आता मंजुरीनुसार मुख्यसेविका, प्रभारी मुख्यसेविका यांच्या मानधनात दरमहा आता 700 रुपये वाढ करण्यात आलेली आहे, तर सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनात 500 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर मंडळीनो, मदतनीसांच्या मानधनात तब्बल 300 रुपयाची भरघोस अशी वाढ करण्यात आलेली आहे. 100च्या 3 नोटा टाकण्यात आलेल्या आहेत असा प्रस्ताव आहे. तर यापूर्वी बघा, 2023 मध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 2000 व 1600 रुपये अशी मोठी भरघोस अशी दणदणीत खणखणीत वाढ करण्यात आलेली होती. तर आता हाती आलेल्या ताज्या माहितीनुसार, या माहितीनुसार तर बघा, आता अंगणवाडी सेविका, मुख्यसेविका, प्रभारी सेविका, सेविका आणि प्रभारी सेविका, मदतनीस यांच्या मानधनामध्ये आता भरघोस अशी वाढ करण्यात आलेली आहे. तर सर्व अशा लाडक्या बहिणी, मुख्यसेविका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची खुशखबर आहे.